बीडच्या जिल्हा परिषद परिसरामध्ये आहे आणि गेवराईचं राजकारण कसं आहे हे थोडक्यात पुन्हा सांगणार आहे. मुळामध्ये ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच आणि तिथले सदस्य किंवा मग त्यांचे विरोधक या सगळ्यांच्या राजकारणामुळे गावकऱ्यांचा विकास आणि त्यांना मिळत असलेल्या सोयीसुविधा अजिबात मिळत नाहीत. अशीच परिस्थिती गेवराई मतदारसंघ तिथल्या ग्रामपंचायतीची काही परिस्थिती झालेली आहे. मागच्या 15 दिवसापासून आंदोलनं, निवेदनं, विरोधक आले की सत्ताधारी, सत्ताधारी आले की विरोधक, आणि त्यामुळे गावाचा सगळा खेळखंडोबा झाल्याचं पाहायला मिळते. रेवकी देवकीच्या ग्रामस्थ म्हणून काल जे आहे ते काही आंदोलक आले, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्याच्या अगोदर बाळासाहेब मस्के, त्यांच्या आई सरपंच आणि पत्नी यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी कार्यालयापाशी केला होता. त्याच्यानंतर तिथले ग्रामस्थ आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं जे आंदोलन आहे ते स्टंटबाज आहे, चुकीचं आहे, त्यांना आम्ही विरोध करतो. त्यांचे जे काही बिलं न निघण्याचं त्यांचं आंदोलन होतं, ते कुठल्याही प्रकारचे बिलं त्यांची देऊ नयेत अशा प्रकारचं त्यांचं आंदोलन होतं. पुन्हा आता तिसरी वेळ आहे, म्हणजे आता बाळासाहेब मस्के, त्यांचे आंदोलक आणि ग्रामस्थ सोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे आज बघून घेतो आणि कशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे. आज तुमचं काय म्हणणं आहे, आता तुम्ही कशाला नव्यानं आंदोलन करायला या ठिकाणी आलात?
आम्ही आंदोलन करण्यासाठी आलेलोच नाहीत, तर आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की ते म्हणतात बिलं देऊ नका, ठीक आहे, परंतु त्यांना पाठवलं कोणी हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून हे दाखवण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर आलो. हे जे जे बोलतायत
हा, ते आमच्या चॅनलचा स्क्रीनशॉट आहे.
हा, आपल्याच चॅनलचं स्क्रीनशॉट आहे, एक खालीचं पण वरचं पण. त्याचबरोबर या लोकांचे कुठल्या पक्षाशी संबंध आहेत हे आम्ही या ठिकाणी दाखवतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. सत्य जनतेसमोर आलं पाहिजे. आमच्या भागातल्या लोकांना माहिती आहे, परंतु आपलं जे चॅनल आहे हे फार मोठं व्यापलेलं आहे, पण तिथल्या सुद्धा लोकांना हे कळायला पाहिजे. ही जी लोक आहेत.
नाही, नाही, मला एक प्रश्न विचारायचा आहे. हे नंतर विचारू आपण. आता तुम्ही आता कशासाठी आलात आणि काय नेमकं प्रकार होता? आम्ही इंटरव्ह्यू केला, त्याच्यामध्ये तुम्हाला काय निष्पन्न करायचं नेमकं? ते आंदोलन कशासाठी आले होते, तुमचे जे काही म्हणणे आहे ते कसं काय कसं म्हणणार आहात तुम्ही, एकदा सांगा ना. हे नंतर पुढे पाहू आपण ते काय ते.
आमचं म्हणणं असं आहे की ज्या चौकशी समितीने चौकशी केलेली आहे, पहिले तालुक्याची चौकशी समितीकडून चौकशी होऊ दिली गेली नव्हती, नंतर जिल्ह्याची टीम नेमली, जिल्ह्याच्या टीमला सुद्धा चौकशी करू देत नव्हते. पोलीस बंदोबस्तामध्ये 2 ते 3 वेळा आम्हाला ती चौकशी समितीकडनं चौकशी करावी लागली.
का कोण करू देत नव्हतं आणि का काय कारण होतं त्याचं?
ते येत राहत का मग हे दाखवत होतो ना फोटो, याच्यात षडयंत्र काय आहे?
कालच्या आंदोलनात मलाच इंटरव्ह्यू देत असताना त्यांनी असं म्हटलं की ते काम होऊ द्यायचं नव्हतं, जुन्याच रस्त्यावर काहीतरी केलं. काय नेमकं होतं? चौकशी समितीमध्ये त्यांना काम करू देऊ नका, त्यांची बिलं मिळू नका असं चौकशी समितीने अहवाल दिला असं सांगितलं. तुमच्याकडे काय अहवाल आहे का? काय सांगितलं चौकशी समितीने?
दाखवतो, दाखवतो, थांबा. चौकशी समितीने तो कुठे ते 20 जणांचं ते 20 पान नाही का आपले ते आडवी शीट, आडवी शीट, आडवी शीट.
ठीक आहे.
सर, ते म्हणतात पैसे मिळू द्यायचे नाही. आता हेच काम आहेत ते आमच्या गावातले सगळे मिळून. हे दिसत असते तुम्हाला, मी याची कॉपी देतो तुम्हाला.
ते इथं दिसणार नाही आता कॅमेऱ्यामध्ये,
ठीक आहे ना, नका दिसणार. मी तुम्हाला हे दाखवतो स्पष्टपणानं एक एक गोष्ट तुम्हाला दाखवतो ना.
याच्यामध्ये काय लिहिलं आहे सांगा.
हे लिहिलेलं काय हे महत्वाचं नाही, तुम्ही बघा स्वतः डोळ्याने. हे बघा सर, हा रस्ता आहे खडीकरण रस्ता, पशु वैद्यकीय दवाखाने ते भगवान नगर. हे बघा, 3,05,000 हे केंद्राचं कुशल आहे आणि हे अकुशल 1,03,000. असे प्रत्येक रस्त्याचे त्यांनी पैसे उचललेले.
कोणी कोणी उचलले पैसे?
त्या आमच्या जे काल आले होते त्यातल्या काही लोकांनी.
त्यातलं कोण काय नाव सांगा की एखादं.
सगळेच सगळेच अलिबाबा आणि 40 चोर. आता त्यांना कुठल्या प्रकारचं हे जे राज्याचं जे कुशल आहे ते जे शिल्लक राहिले होतं ते खडीकरणाचं काम होतं, हे माती काम होतं. हे मातीकाम, ते मातीकामचे त्यांनी पैसे उचलले, अकुशल उचललं. आता राज्याचं खडीकरणचं जे काम होतं ते ग्रामपंचायत आमच्या आई सरपंच झाल्यानंतर आम्ही ते केलं आणि त्या कामाचे आम्ही बिल दाखल केलेले. ते कामाचं रितसर टेंडर झालं, ते सगळं लिगली झालेलं आहे, त्याच्यात काही वेगळं पण नाही आहे. आता मुद्दा राहिला हा सार्वजनिक कामाचा. दुसरा मुद्दा येतो विहिरीचा, गायगोट्याचा, घरकुलाचा, शेततळ्याचा आणि मोगणीचा. ही जी कामं आहेत ही कामाचे सुद्धा पैसे निघू दिले जात नाहीत.
मग काय मी तेच विचारलं तुम्हाला की चौकशी समितीला काम थांबवलंय आणि ते बोगस काम झालं असं चौकशी समितीचं म्हणणं आहे. चौकशी समितीत तुम्ही काय म्हणलंय म्हणजे सांगा ना मला, सांगा ना. ते काल असा आरोप करत होते की काम थांबवलं असं सांगितलं.
नाही नाही, हे पहा, हा चौकशी समितीचा अहवाल आहे.
काय म्हणलंय अहवालामध्ये?
अहवालामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, हे तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. तुम्ही कॅमेरा दाखवायचा का?
इथं क्लोज दिसतंय का बघा, कॅमेरा विनंती करतो मी की तिथं थोडंसं दाखवा, क्लिअर दिसतंय बघा. काय सांगितलं याच्या समितीमध्ये?
ह्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे का, 683 घनमीटर प्रत्यक्षात 560 घनमीटर दिसून आले. उपलब्ध मोजमाप पुस्तिकेच्या अनुषंगानं रक्कम 1,73,989 असून प्रत्यक्षात अंदाजित रक्कम 1,79,978 दिसून आले. मुरुम जमा करणे बाबीचे मूल्यांकन मोजमाप पुस्तिकेपेक्षा काम रक्कम 5,988 जास्तीचे दिसून येते. अशा पद्धतीचा हा अहवाल सगळा आहे, सगळ्या कामाचा. हे कोण म्हणते? समिती म्हणते, आम्ही नाही म्हणते. मग आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही आता अहवाल केला तर बिल सोडा. म्हणजे आता
चौकशी समितीमध्ये तुमचं काम थांबवलंय, बिल देऊ नका असं काही म्हटलंय का अहवालामध्ये?
नाही, असं काहीच नाही.
तुम्ही काम चुकीचं करताय असं म्हटलंय चौकशी समितीमध्ये?
चेक करा तुम्ही, असं काही नाही याच्यामध्ये.
कालच्या आंदोलकाचं नेमकं म्हणणं काय होतं मग, कशासाठी आलं?
बिल देऊ नका.
मग त्यांच्या म्हणण्यावर होऊ शकतं काय चौकशी समितीचा अहवाल जरी चुकीचा नसला, तुमच्या बाजूने असला किंवा मग योग्य असला तरी बिल रोखलं जाऊ शकतं का? कसं?
याच्यामध्ये असं सांगाल मी तुम्हाला की एक सत्तेची एक शक्ती असते साहेब, आणि त्यांच्या मागं आमच्या तालुक्यातली एक शक्ती आहे आणि ती सत्तेची शक्ती आहे. त्यामुळे ते आतनं जसं त्यांना काल पाठवलं गेलं तसं त्यांनी आतापर्यंत
पाठवलं म्हणजे कसं, कुठून कसं पाठवलं का?
त्याचे व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, थांबा.
जे लोक आज काल इकडे आली होती ना साहेब, ती लोक काल कुठून आली, पहिलं कुठं गेली होती, त्याचा पुरावा देतो तुम्हाला. काय आहे, पुरावा दिल्याशिवाय साहेब तुम्ही मान्य करत नाही.
ठीक आहे, दिसणार नाही ते, दिसणार नाही, दिसणार तुम्ही तुमच्या फेसबुकवर अपलोड केले का ते?
त्याला मग मी काय केलं पाहिजे? कुठं? नाही नाही, मी नाही केलेलं आहे, एका कार्यकर्त्याने केलेलं आहे. पण हे दिसणार नाही, मग मांडायचं कसं आम्ही?
आम्ही दाखवतो नंतर. तुम्ही इथं कॅमेरा दिसणार आहे, विनंती करतो.
हा, दाखवा ना.
दिसतंय का बघू, दाखवा बरं.
ही लोक तिथं कशी गेली होती अगोदर? म्हणजे इथं येण्या अगोदर तिथं बैठक होते. हे सगळे फोटो.
मग ठीक आहे, ते स्पष्ट दिसतंय ते. आणि ते कुणी पाठवले नेमकं? तिथून पाठवले का तुम्हाला?
आता ते कोणी पाठवले हे त्याच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे
तिथला एक कार्यकर्ता असं म्हणत होता की आमच्यावर खोटे अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केले जात आहेत, ते लोक कोण आहेत? ग्रामपंचायत सदस्य होता, मला सदस्य असताना मी त्याचं काम आणलं होतं, कुठल्या तरी नेत्याकडून काम आणलं होतं, ते अडवलं, मला करू दिलं नाही, मला मारहाण केली, कसं काय हे सगळं?
त्याचं उत्तर अब्बाऊ
नाही नाही तर सोडायला, भांडणं सोडायला
कोण कोण? काका या.
बंडू.
तुमच्या शेताकडच्या रस्त्याचा विषय या ना, ते ज्यांनी म्हणलेत ह्यांच्या शेताकडचा रस्ता.
काय होतं ते नेमकं? रस्ता कसा आणला होता आणि अडवला असं सांगितलं, मारहाण केली म्हणून सांगितलं.
रस्ता हे ह्याच्याच होता, जे मारलं नाही काही नाही, त्यांनी रस्ताच केला नाही. तो नुसते पैसे उचलले त्याचे, 7 लाख रुपये उचललेले, तो रस्ता अजिबात झालेला नाही.
रस्ता केला नाही आणि पैसे उचलले.
पैसे उचलले, रस्ता झालाच नाही तो अजिबात. संतोष बाबासाहेब शेजाळीने उचलले.
बरोबर बरोबर. त्यांचं असं म्हणणं होतं की मला रस्ता करू दिला नाही, मी मंजुरी आणली होती का, माझी वर्कआउट आणली तर रस्ता करू दिला नाही असं म्हणणं.
रस्ता कुणीच अडवला नाही, त्यांनीच केला नाही तो.
दुसरा एक त्यांचा असा आरोप होता की त्या ठिकाणी तुम्ही जे कामं करतायत हे नव्याच रस्ते, जुन्याच रस्त्यावर नवे कामं करतायत म्हणून बिलं मिळून आहेत असं त्यांचं म्हणणं
सांगतो. MRGS म्हणजे अकुशल, केंद्रकुशल आणि राज्यकुशल असे टप्पे असतात. त्याच्यातलं अकुशल आणि केंद्रकुशल त्यांनी उचललेलं त्यांच्या काळामध्ये. आता ग्रामपंचायतचे सरपंच आमच्या आई आहेत, त्यामुळे राज्यकुशल जे राहिलं होतं त्याचं खडीकरणाचं काम केलं, त्याचं रिसर्च टेंडर काढलं आणि त्या पद्धतीने आपण बिलं दाखल केलेली. ही प्रक्रिया आहे. मग त्याच रस्त्यावर डबल कसं काम करता येईल? शासन एवढं
नाही, तिथला एक कुठलातरी आंदोलक होता आणि मी त्याला इंटरव्ह्यू करत असताना त्याचं म्हणणं होतं की माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करतायत, ते मारहाण करतायत, दमदाटी करतायत, जे कोणी त्याला कामाची चौकशी करायला जातात त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याची धमकी देतात. हे कसं प्रकार आहे? म्हणजे तुम्ही धाक दाखवताय.
अच्छा, ही गावातली लोक, त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही विचारलं पाहिजे. मी तर नाही, माझं तर स्पष्टीकरण देईन ना, नाही मी तसा नाही आहे, मी लय चांगला आहे असं मी म्हणन. पण तुम्ही आमच्या गावात या, गावात विचारा.
नाही, गावात तर येणार तुम्ही तुमच्या
किंवा इथं लोक आले त्यांना विचारा ना सर. हे मी ॲट्रॉसिटी करतो हे लोकांना विचारा, मला कसं विचारता? मी कोणावरती ॲट्रॉसिटी
तुमचं आता असं म्हणणं होतं की आंदोलक कुठल्या तरी नेत्याकडून पाठवले जातात. हे कोण आहेत नेते, कोण कर्मचारी आहेत, कोण कसे आहेत, कसं म्हणजे कोण पाठवतं, कुठून पाठवतं?
आता व्हिडिओ तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नाही पण तुम्हाला तर दिसते ना.
फोटो दाखवा तुम्ही, मगाशी दाखवत होता ते काय प्रिंट आउट केलेले, ते आंदोलन करत होते ते कोण कोणासोबत, नेत्यासोबत कोणते फोटो होते ते?
हे जे तुम्हाला बोलत होते ना, मी सगळे रस्ते आणले, घ्या ना, बघून घ्या.
हे काय नाव आहे? हां, हे हे काय नाव आहे दाढीवाला? हे हे बोलत होता. हां, हे दुसरा एक स्क्रीनशॉटवाला. हां, हा सदस्य सांगत होता. बरं, त्याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं होतं, मी तुम्हाला बोलल्यानंतर तुम्ही असं म्हणलात की चौकस समितीमध्ये साक्षीदार म्हणून एक कुठल्या तरी माणसाचं नाव आहे. कोण आहे तो माणूस? चौकस समितीच्या अहवालामध्ये साक्षीदार, चौकस समितीचा अहवाल केला आणि तो चुकीचा नाही आहे किंवा वेगळं काहीतरी असं तुम्ही दाखवता.
हे बघा. ते हे आहेत, हे.
हां, हे दाखवा, हे कोण आहे?
हे त्यांचे कट्टर त्यांचे दाखवतो तुम्हाला.
म्हणजे ह्यांची सही आहे का तिथं चौकशी?
हो.
मग हे काल आंदोलन होते की काम थांबवा, चौकस समितीचा अहवाल चुकीचा असं म्हणणं होतं त्यांचं. घ्या.
हे आमचं नाही कागद, आम्ही घ्या ना, बघा आणि हे बी वाचा तुम्ही.
दाखवा, इथं नाव आहे का यांचं बघा. काय गोकुळ चोरमले.
हा पंचनामा आहे.
मग ते आंदोलक होते आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आमच्यासोबत आहेत, सगळे तुमच्या विरोधात गेलेत, आम्ही तुमच्या अविश्वास ठरावावर आणणार असं सांगितलं गेलं. आहे का कोण ग्रामपंचायत सदस्य तुमच्यासोबत
ग्रामपंचायत मेंबर जे त्यांनी तीन नावं जे
आणि ते ट्रॅक्टर कोण चुकीच्या घरकुलाचे हप्ते रोखवले, पैसे घरकुलावाले कोण घेतले, ट्रॅक्टरवाल्याला किती पैसे तुम्हाला पाहिजेत, गाय गोटा ह्यांच्याकडून पैसे घेतले असे त्यांचे आरोप होते. आहे का कोणी सामान?
मी काय म्हणतो सर, हे प्रश्न तुम्ही लोकांना विचारा, तुम्ही मलाच विचारता, तुमच्यावर आरोप. हे लोक आहेत, ही गावातलीच आहेत, ही बाहेरची कोणी नाही.
एखादा ट्रॅक लाभ घेणारा एखादा आहे का कोणी ट्रॅक्टर सोबत असणार तुमचा? आणा ना.
ट्रॅक्टरवाला आहे ना,
आहे का लाभ घेणारा? त्याच्याकडून पैसे घेतलेत का नाही घेतलेत हे विचारू ना.
ट्रॅक्टर? कशाचा ट्रॅक्टर?
त्यांचं असं म्हणणं होतं की कोणाला ट्रॅक्टर मंजूर झाले 10,000 द्या, ट्रॅक्टर तुम्हाला मंजूर करून देतो, गाय गोटा दिलाय त्याला 10,000 रुपये द्या असं म्हणणं होतं.
कोणाला झाले? मग हे लोक सांगतील ना सर.
या इथे पुढे पुढे या.
सगळं चुकीचं आहे, कुठलंच काय नाही.
हां. तुम्ही ग्रामस्थ आहेत, हे सगळे त्यांचे आरोप होते काल आंदोलन केले का? पुढे, इकडे इकडे.
सगळे खोटे आरोप आहेत ते.
हां हां हां, सरपंच तुमचे असं वागतात का गावामध्ये?
टोटल खोटे आरोप आहेत. नाही वागत.
त्यांनी सांगितलं गावामध्ये सरपंच नुसतं दम दाखवतो, धाक दाखवतो, राष्ट्रवादी ह्याच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हे दाखल करतो, आमच्या नेत्याला उलटं सुलटं बोलतो, गावामध्ये काही काम करत नाही असं सांगितलं.
सगळी दमदाटी त्यांचीच आहे साहेब. हे माणूस इतका प्रांजळ आहे, त्याचा विषय सगट नाही कुठं. हे विनाकारण बुडबुडाचे आरोप आहेत त्या माणसावर.
मग करते का काम चाम? ते म्हणले आम्ही आतापर्यंत त्यांना सहकार्य केलं पण आता सहकार्य करणार नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं.
चांगले काम नाही केले तर ही पब्लिक पाहणार साहेब किती आली
बरोबर. तुम्ही होतं गावातले, कसं काम आहे गावात सरपंच?
मी बाळू अशोकराव सौंदलकर. हे BM साहेबांनी रस्त्याचे पुरेपूर काम केले. विलास देवकते यांनी काम न करता पुरेपूर 2 नंबर काम करून पैसे उचललेले आहेत. आमच्याच वस्तीचा प्रश्न आहे, माझ्याकडे त्याची रेकॉर्डिंग पण आहे. अगोदर काय म्हणला तो, तुमचे सरपंच असं तसं आमचे कामं अडिलेत, त्यांनी 2 नंबर कामं केलेले आहेत, एकही काम पूर्ण केलेलं नाही, पूर्णपणे बजेट उचलून घेतलेलं आहे. सोंदलकर वस्तीचं बजेट उचलून घेतलं आहे. आणि तिथे तुम्ही आत्ता सध्या चेक करायला कोणतेही साहेब पाठवू शकतात, तिथे एकही मुरमाचा खडा न टाकता त्यांनी त्याचे बजेट उचलून घेतलं. मी त्याला म्हणलो आमचा रस्ता करून द्या, आमची शाळेत लेकरं जायचेत वगैरे, त्यासाठी आम्हाला जरा प्रॉब्लेम येतोय. तो तो काय म्हणला, आत्ता करून देणार नाही, नंतर करून देईन. आणि नंतर म्हणला मी त्याचे पैसे उचलले नाहीत आणि माझ्याकडे तुझ्याकडे काही पुरावा असला तर दाखव, मी पैसे उचलले नाही, टाकून पण देणार नाही, असे माझ्याकडे त्याची
काय परिस्थिती गावामध्ये? सरपंच असं बेजबाबदार वागतात का?
चुकीचं वागतात का सरपंच गावामध्ये?
नाही, नाही, नाही.
त्यांना आरोप केलाय, काल लोक आले होते जिल्हाधिकारी.
नाही, नाही, हे सगळं चूक.
कसं वागते सरपंच गावात?
सरपंच एकच नंबर सरपंच आहेत. अख्ख्या महाराष्ट्रात जर म्हणले असते तर आमच्या बाळासाहेब मस्के सरपंच.
मात्र काल लोक आले होते काही त्या ठिकाणी, तुमचं सरपंच चुकीचे कामं करतो, नुसतं धाक दाखवतोय, ॲट्रोसिटीचे गुन्हे दाखल करू दम देते असं सांगत होते.
नाही नाही, आमचे सरपंच म्हणजे असे की देवासारखे सरपंच, आणि सरपंच तसं काही करीत नाहीत म्हणून त्यांना हे करण्यासाठी त्याच्यामुळे हे सारे कुटाणे करायला लागलेत आणि त्याला अन्यायकार ह्याच्यात म्हणून हे करून गाव
याच्यामध्ये राजकारण केलं, निवडणुकीच्या एकमेकांच्या विरोधात उभं राहिले म्हणून असं सगळं काय चाललंय हे सगळं?
तेच काय राजकारण म्हणजे ह्यांनी ते हे करू नये, येऊ नये, त्यांनी परत त्यांच्या ह्यांनी किती पैसे घेऊ, किती लुटू, किती खाऊ, सारे त्यांचे घरं भरू, याच्यासाठी त्यांचे ते चालू केलं त्यांनी. आणि ह्या माणसाचं तसला कसला काही ह्याच्यात काही हे नाही. एक रुपयात म्हणजे गावातला आहे आणि त्यांच्यासोबत समजा आपण हे करतो, पण एक रुपयात कधी असे चहा पण पिले नाहीत आणि पिणार बी नाहीत आणि हे बी नाही, असं त्यांचा विषय. ते भरपूर असे कामं करतात.
पहिला सरपंच, पहिला सरपंच. आता हे आलेला कसं तरी आम्हाला वाट जायला उलचक वावराला केलंय तो.
4-5 गावाचे आणि गाड्या हिंडत्यात हे माणूस बाळासाहेब मस्केनी केला म्हणून, नाही तर कोणी रोड केलं नाही, काही नाही, पाणी नाही, आम्हाला पाणी सुद्धा नव्हतं.
पाण्याला बांधाने येऊ देत नव्हतं.
रोड केला, सगळ्या गावा यायला लागले,
पियाला केलं, धुयाला केलं, सगळं केलं.
आई बहिणी उकर करताय म्हणून त्याच्यावर न्याव ठेवायला लागले.
आमचे बी
एवढं साहेब, दुसरं काय
पैसे नाही दिले आमचे लेबरला.
त्याला चाललं नाही, आम्हाला कुठून देईल म्हणून आम्ही गागत त्याला.
काय सांगाल, कसं आहे सरपंच गावामध्ये दमदाटी करताय सांगितलं? काय खरं?
चांगले
चांगले सरपंच.
सरपंच चांगला आहे. आल्यापासून त्यांनी रोड केलाय, आम्हाला या झाला रस्ता झाला, आम्हाला जायला पांदी होती तर तो रोड झालाय आता.
डोळ्यात दिसत नव्हतं, डोळ्या चांगले केले आम्हाला, ऑपरेशन केले, हा मस्त केले.
रोड झाला. त्यांनी काय कोणाचा रुपया घेतला नाही आमचा.
नाही, अजून रुपया नाही घेतला आमच्या.
आमच्या घरकुलं आलेले बंद करते, सगळे बंद करते.
लागले गरीब आहे म्हणून, आई बहिणी म्हणून सांभाळायला लागले. हा.
ज्यांनी आंदोलकांवर म्हणजे ग्रामपंचायत सरपंचावर आरोप केले की काही ग्रामपंचायतचे सदस्य आमच्यासोबत आहेत, लवकरच आम्ही त्यांच्यावर अविश्वास ठराव आणणार आहे, ते ग्रामपंचायतचे सदस्य ह्यांच्यासोबत त्यांनी आणलेले आहे, ते विचारतो त्यांना. काय नाव आहे तुमचं? ग्रामपंचायत सदस्य कोण तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
बाबासाहेब चोरमले.
तुम्ही सदस्य आहेत?
माझी मिसेस आहे.
हा, तुम्ही मिसेस आहेत.
हो.
बरं, तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत काय असं सांगता येईल का?
बाळासाहेब मस्केच्या बाजू.
बरं बरं, तुम्ही सदस्य आहेत का? काय नाव आहे तुमचं?
पिंटू अण्णा धोत्रे.
बरं बरं बरं, तुम्ही कोणासोबत आहेत?
बाळासाहेब मस्के.
तुमचं तुम्ही सदस्य आहेत? काय नाव आहे तुमचं? बरं बरं, काय नाव?
सुरेश बाबासाहेब सोनकर.
बरं बरं, तुम्ही कोणासोबत आहेत?
भाऊसाहेब.
बरं, तुम्ही सदस्य आहेत का?
आमची मिसेस आहे.
बरं.
उमेश आष्टकर.
बरं बरं, तुम्ही बाबा सदस्य आहेत का? या पुढे. हां, तुम्ही सदस्य आहेत का? काय नाव आहे तुमचं?
सागर.
बरं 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 बरं. हां, कोणतं गाव आहे तुमचं?
बरं बरं, तुम्ही सदस्य आहेत का? काय नाव आहे तुमचं?
राधा ऋषिकेश बांगर.
बरं बरं, तुम्ही सदस्य आहेत का? काय नाव आहे तुमचं?
शांताबाई.
शांताबाई. हां, बरं बरं. तर हे सगळे सदस्य होते 11 मेंबरचे. किती मेंबरची ग्रामपंचायत तुमची? 11 जणांची आहे. तर हे सगळे त्यांच्यासोबत मेंबर आहेत. म्हणजे त्यांना असं म्हणणं होतं कालच्या आंदोलकांचं की सगळे ग्रामपंचायत सदस्य आमच्यासोबत आहेत, हे सरपंच आणि उपसरपंच काय असेल ते वेगळे आहेत. आम्ही ज्या ज्या लोकांना आतापर्यंत सहकार्य केले ते असेच करून गेलेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. लवकरच आम्ही त्यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव किंवा मग काय त्यांची कारवाई असेल हे करणार आहोत असं त्यांचं सांगणं होतं. मात्र उघडपणे या ठिकाणी जे आहे ते सरपंचाला सहकार्य करणारे, समर्थन देणारे लोक आता सोबत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही सगळी परिस्थिती कशी निवळता येईल, म्हणजेच मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांच्या विरोधामध्ये ज्यांनी निवडणुका लढल्या त्यांनी पुन्हा एकदा कुरघोडी करायची आणि पुन्हा ग्रामपंचायत बरखास्त करायची किंवा मग नव्यानं निवडणुका लावायची, अशी सगळी परिस्थिती यामध्ये 5 वर्ष निघून जातात आणि गावाचा विकास मात्र तिथल्या तिथंच राहून जातो. आणि अशी सगळी परिस्थिती, या सगळ्या गोष्टी होऊ नयेत यासाठीचे प्रस्थापित नेत्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मात्र तेच लोक अशा प्रकारे लोकांना जर एकमेकांच्या अंगावर घालणार असतील तर गावामध्ये वादविवाद, शांतता हे कायम राहणार आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमुळे प्रस्थापित नेत्यांनी अशा गावांमध्ये शांतता कशी नांदेल, कसा विकास होईल यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. मात्र तसं होत असताना गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये होत नाही. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.